बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. नमस्कार, आजची मोठी बातमी आहे देगलूर बिलोली मतदारसंघातून. काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. देगलूर बिलोलीचे दिग्गज आमदार जितेश अंतापूरकर यांनी आज काँग्रेसला राम राम ठोकला आहे. काँग्रेसला राजीनामा देत त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी सूत्रांची माहिती मिळत आहे. जितेश अंतापूरकर यांचा हा निर्णय काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे, कारण त्यांचा मतदारसंघातील प्रभाव मोठा आहे. विशेष म्हणजे आगामी निवडणुका जवळ येत असताना अंतापूरकर यांचा हा पक्षबदल काँग्रेसला कसा परिणाम करणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यात भाजपचे वरिष्ठ नेते हजर असतील आणि मोठ्या प्रमाणावर समर्थकांचा सहभाग अपेक्षित आहे. आता पाहूया या पक्षबदलामुळे देगलूर बिलोली मतदारसंघात पुढे काय बदल होणार आहेत आणि या राजकीय हालचालीचा काँग्रेसवर आणि भाजपवर काय परिणाम होईल.